नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर एक खात्रीशीर आणि फिक्स पैऱ्यांची अपडेट म्हणजेच नऊ नोव्हेंबरला ओपनचं मैदान संपन्न होणार आहे, फॉर्च्युनरचं मैदान. तर याच फॉर्च्युनरच्या मैदानासाठी फिक्स वीस जोड्या आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्कीच आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये मथुर, बकासूर, सर्जा, चिक्या, चिमण्या असे बरेच टॉप नंदींचे पैरे आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांना आतुरता असतोय पैऱ्याची, तर नक्कीच सुरुवात करूया पैऱ्यांना. तर भावांनो, प्रथम पैरा तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो, तो म्हणजे निनामकरांचा सुंदर. तर भावांनो, आज चोराडेचं मैदान झाले. या चोराड्याच्या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी ठरलेली जोडी आपल्याला शंभर टक्के फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये बघायला मिळेल, अशी निनामकरांचा सुंदर आणि मल्हारची जोडी नक्कीच टॉपला पलते जोडी आणि आज एक नंबर केला या जोडीने चोराडे मैदानात. त्याचनंतर भावांनो, दुसरी जोडी म्हणजे तांबवेकरांचा सर्जा. तर भावांनो, तांबवेकरांचा सर्जा आपल्याला पलताना दिसणार आहे सुंदर सोबत. तर नक्कीच ही जोडी देखील आपल्याला टॉपला पलताना दिसेल, चांगली जोडी देखील पलते. त्याचनंतर आपण टॉपचा एक पैरा घेऊया, तो पैरा म्हणजे विठ्ठल नाना बुतकर यांच्या नियोजनात पलतोय सध्या, तो म्हणजे भुंगा. भुंगाचा पैरा फिक्स झालेला आहे, टॉपचा असणार आहे भावांनो. आणि भुंगाचा पैरा असणार आहे मेहरबान सोबत. जेव्हा जेव्हा ही जोडी पळाली तीन फेऱ्याला तेव्हा तेव्हा एक नंबरची मानकरी ठरलेली जोडी भुंगा आणि मेहरबान, एक नंबर आणि गुलालात राहणारी जोडी आपल्याला नक्कीच नऊ नोव्हेंबरला फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये बघायला मिळेल. भुंगा देखील छोटा पॅकेट बडा धमाका आहे आणि मेहरबान देखील त्याच्यासारखाच छोटा पॅकेट बडा धमाका आहे. त्याचनंतर विठ्ठल नानांचा तेजा. तर भावांनो, विठ्ठल नानांच्या तेजाचा पैरा हा घरचा साज म्हणजेच दिवाण्यासोबत असणार आहे. अजून एक टॉपची जोडी म्हणजे द्वारलीचा हरण्या. तर भावांनो, द्वारलीचा हरण्याचा पैरा असू असू शकतो सुंदर उर्फ बॉस. तर ही जोडी आपल्याला नक्कीच दिसू शकते फॉर्च्युनरच्या रुस्तम हिंद केसरी मैदानात. त्याचनंतर जोडी टॉपची आणि फिक्स जोडी ती म्हणजे घरचा साजत असणार आहे सप्त हिंद केसरी भारत आणि त्याच्या दावणीतला रैना. ही जोडी देवा देवा पळाली तेव्हा तेव्हा एक एक नंबरची आणि गुलालात राहिलेली जोडी, अशी जोडी आपल्याला नक्कीच नऊ तारखेला पळताना दिसणार आहे, भारत आणि रैनाची जोडी. त्याचनंतर सातवा पैरा सातवा पैरा असणार आहे पंचम हिंद केसरी सर्जाचा पैरा.
तर भावांनो, नक्कीच पंचम हिंदकेसरी सर्जा आणि वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याचनंतर मोहिलशेठ डुमाल सुजगाव यांच्या नियोजनात जो पळत होता विराट, त्या विराटचा आपण पायरा सांगण्याचा प्रयत्न करूया. तर त्या विराटचा पायरा हा घरणिकीच्या राजासोबत असू शकतो, कारण ही मागं जोडी पळाली होती तेव्हा पाच नंबरची मानकरी ठरलेली, तर नक्कीच ती जोडी आपल्याला पळताना दिसू शकतो. त्याचनंतर जोडी म्हणजे एक टॉपची जोडी मानगरकरांचा वादळ आणि कॉकटेल. तर भावनो, नक्कीच ही जोडी देखील आपल्याला पळताना दिसणार आहे नऊ तारखेला. त्याचनंतर जोडी म्हणजे घरचा साज असणारे धावा पायरा, तो म्हणजे पिस्टन बावीस अकरा आणि त्याच्यात जावणीचा सोन्या. तर नक्कीच पिस्टन बावीस अकरा आणि सोन्या बावीस अकरा ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे नऊ ऑक्टोबरला नऊ नोव्हेंबरला फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. त्याचनंतर अकरावी जोडी म्हणजे आपल्या लाडक्या देव द्वादश हिंदकेसरी बकासूरची जोडी. तर नक्की बकासूरचा पैरा कोण? तर भावांनो, आपल्या लाडक्या देव द्वादश हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा कारुंडे एक्सप्रेस एक्सप्रेस चिक्यासोबत शंभर टक्के फिक्स झालेला आहे. त्याचनंतर अजून एक टॉपची जोडी जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा तेव्हा गुलालासाठी पात्र झालेली अशी जोडी चिमण्या आणि साई. तर नक्कीच बारावी जोडी असणारी चिमण्या आणि साई ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे फॉ फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. त्याचनंतर अजून एक टॉपची जोडी म्हणजे नंद्या आणि सर्जा. तर ही देखील जोडी टॉपचीच आहे, जाईल तिथे गुलालात कर गुलाल करत असते अशी नंद्या आणि सर्जा ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याचनंतर पंधरावी जोडी गुरु आणि बब्या. तर गुरु आणि बब्या हे देखील टॉपचे नंदी आहेत आणि जाईल तिथे गुलाल करत असतात, अशी जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे नऊ नोव्हेंबरला. त्याचनंतर अजून एक सोळावी जोडी म्हणजे घरचा साथ असणार आहे टॉपचं, जेव्हा जेव्हा जाते तेव्हा तेव्हा गुलालासाठी पात्र चढते अशी जोडी असणार आहे अर्जुन आणि राजा. तर अर्जुन आणि राजा हा घरचा साज आपल्याला शंभर टक्के बघायला मिळणार आहे. त्याचनंतर भावांनो, सतरावी जोडी असणार आहे मथुरची जोडी. तर मथुरचा पैरा हा गोटच्या सर्जासोबत आपल्याला शंभर टक्के बघायला मिळणार आहे. त्याचनंतर वाघवाडीकरांचा सरदार मागील मैदानामध्ये म्हणजेच पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरलेला सरदार आणि शंभू आपल्याला बघायला मिळणार आहे. हे देखील जोडी चांगलीच पळते आणि ही जोडी आपल्याला बघायला शंभर टक्के मिळणार आहे.
त्याच नंतर म्हणजे सेकंड लास्ट जोडी एकोणीसवी जोडी सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. तर भावांनो, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि गजा फोर बाय फोर ही जोडी आपल्याला नऊ नोव्हेंबरला शंभर टक्के पलताना दिसणार आहे. त्याच नंतर वन बी एच के फ्लॅटची मानकरी ठरलेली जोडी आपल्याला बघायला मिळणार आहे नऊ नोव्हेंबरला देखील. मोठे मैदानाचे मोठे वस्ताद असा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि कलंबी कलांचा शंभू ही जोडी आपल्याला नक्कीच नऊ नोव्हेंबरला पलताना दिसेल रुस्तम हिंद केसरी मैदानामध्ये. असे तुम्हाला मी वीस जोड्या सांगलेल्या आहेत. तर यातले काही ठराविक पैरे आहेत जे फिक्स आहेत, नक्कीच आपल्याला बघायला मिळतील नऊ नोव्हेंबरला रुस्तम हिंद केसरी मैदानामध्ये. आणि आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघले असेल तर नक्कीच एक नंबरचा मानकरी कोण होईल आपल्या कमेंटच्याद्वारे कळवायला विसरू नका. नक्कीच टॉपचे मैदान होणार आहे ते. धन्यवाद भावांनो.